जपानच्या शिष्टमंडळाने विघ्नहर कारखान्यास भेट दिली. जपानमधील येतान व जपान डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट या कंपनीच्या शिष्टमंडळाने विघ्नहर कारखान्यास दिलेल्या या भेटीत त्यांनी कारखाना, कोजन प्रकल्प व डिस्टिलरी प्रकल्पास भेट दिली. तसेच कारखाना राबवत असलेल्या प्रकल्पांबाबत समाधान व्यक्त करत माननीय चेअरमन व सर्व संचालक मंडळ, कामगार व अधिकारी वर्गाचे कौतुक केले. या प्रसंगी जपानच्या शिष्टमंडळातील एझाव टाकाओ, फुमिनोरी ओहिगास्ती, तोमोको हतोरी, उत्तरा बोकील यांचा कारखान्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. या शिष्टमंडळाने कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस प्लॉटवर प्रत्यक्ष भेट देऊन ऊस तोडणी यंत्रणेबाबतची माहिती घेत हार्वेस्टरद्वारे ऊस तोडणी करताना येणाऱ्या अडचणींबाबत माहिती घेऊन हार्वेस्टर यंत्रणामध्ये तेथील भौगोलिक परिस्थितीनुरूप नवीन हार्वेस्टर मशीन निर्मिती करण्याचा जपानी कंपनीचा मानस व्यक्त केला. हार्वेस्टर मशीनबाबतच्या येणाऱ्या अनेक अडचणींबाबत कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर व अधिकारी यांच्याबरोबर शिष्टमंडळाने चर्चा केली. तसेच महाराष्ट्रात ऊस तोडणीसाठी वापरात येणाऱ्या हार्वेस्टर मशीनमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करून महाराष्ट्राच्या भौगोलिक परिस्थितीनुरूप नवीन हार्वेस्टिंग मशीनची निर्मिती करून कारखाना व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा करून द्यावा असे आवाहन चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी जपानी शिष्टमंडळास यावेळी केले. तर हे होते आजचे बातमीपत्र. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासोबत. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.